हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, आता बरेचसे शेतकऱ्याचे आपल्याला फोनसुद्धा येत होते की 2026चा अंदाज कसा राहणार आणि त्याचबरोबर हे जे पुढील वातावरण बनत आहे 24 तारखेपासून तर 5 डिसेंबरपर्यंत हे वातावरण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सक्रिय राहणार आणि त्याचबरोबर 2026चा अंदाज कसा राहणार, तुम्ही सर एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच 2026 बद्दलही आपण व्हिडिओ दिला आणि ह्या वातावरणासंदर्भातही दिला आहे.
बरोबर.
पण तरी काही क्वेरीज असल्या शेतकऱ्यांच्या, काही घाबरवणूक होत असेल तर त्यामध्ये सरळ सरळ टक्केवारीनुसार अंदाज सांगितलेला आहे.
हो.
पावसाची व्याप्ती ही मोठी नाही, मुसळधार, अतिवृष्टी किंवा नदी नाले वाहतील असं सांगितलेलंच नाहीये.
बरोबर सर.
मग हा पाऊस कसा राहील, कोणत्या विभागामध्ये काय त्याची स्ट्रॅटेजी आहे, किती त्याचं कव्हरअप आहे, हे सुद्धा मागील व्हिडिओ सांगितलंय.
हो. हो.
आताच्याही व्हिडिओमध्ये तेच सांगतोय की या पावसामध्ये जे काही सरी कोसळणार आहे ते पत्रावून पाणी वगळेल किंवा एखाद्याच भागांमध्ये पेंडुकणी पाऊस पडेल, अशी याची मर्यादा आहे.
हो. बरोबर.
सिस्टम मोठं बनेल, मोठं सुद्धा सक्रिय असणार आहे, पण ते राज्य आपण काय म्हटलं व्हिडिओमध्ये की तेलंगणा, छत्तीसगड या साईडला जास्त आहे.
हो.
आता आपल्या महाराष्ट्राच्या चारही विभागामध्ये याचे पडसाद कसे उमटतील पहिले आपण ते लेखून घेऊयात.
बरोबर.
आता याच्यामध्ये मराठवाडा पेंडुकणी ते बारीक सारीक पाऊस 15 ते 20% त्याची कॅपॅसिटी सांगितली, म्हणजे एकंदरीत अख्ख्या जिल्ह्यामध्ये 20% भागांना एकंदरीत 1000 गावं असले तर 200 आसपास गावांना तो पेंडुकणी किंवा पत्रावून पाणी वगळेल अशी याची सरासरी आहे.
हो. हो.
यामध्ये दक्षिण महाराष्ट्र ही सेम कंडिशनमध्ये, खानदेशही सेम कंडिशनमध्ये आणि विदर्भही सेम कंडिशनमध्ये.
बरोबर.
याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं, एखाद्याच ठिकाणी अख्ख्या जिल्ह्यामध्ये एखाद्या गावाला बरा झालाच तो एक अपवाद वगळायचा, कारण की मागील पावस जसे झाले तसा हा तर पाऊस नाहीच.
हो.
उलट या पलीकडे जाऊन सांगतोय, जसं आपण स्प्रिंकलरचा सेट लावतोय त्या पद्धतीनं 5 ते 6% भागांमध्ये आणि 15 ते 20% भागामध्ये सटकार आला आणि गेला, तोही आजूबाजूने.
बरोबर. हो.
त्यामुळे पेरण्या थांबवणं किंवा पाणी थांबवणं हा सल्ला आपण व्हिडिओमध्ये दिलाच नाहीये.
बरोबर.
त्यामुळे याच्यामध्ये थोडी धुई वगैरे राहील, धुकं वगैरे राहील, अशा राहील.
हो.
आणि ओपन चॅलेंज करणाऱ्याला ही विनंती एक आहे की नालायका, या अगोदर तोडकरने काय पराक्रम केलाय हे तुलाही माहिती आहे.
बरोबर सर.
1000 ते 10,000 फॉलोअर्स पर्यंत जायला तुझं अख्खं वर्ष गेलंय, पण तो विश्वास देऊन 2 लाख फॉलोअर्स पर्यंत टप्पा मारलेला आहे आणि युट्यूबही लवकरच आपलं 1 लाखाच्या पार होण्याची शक्यता आहे.
हो.
हा विश्वासाने मिळालेला फॉलोअर्स वर्ग आहे आणि तो तोडकरवरती 100% प्रेम बी करणार आहे.
बरोबर. हो.
आणि आपण कुठल्या माणसावरती हे गोष्टी करतोय ह्या गोष्टीचा अपवाद पाहिजे.
एकंदरीत शेतकऱ्यांना थोडक्यात सांगतो, घाबरवणारी कंडिशन किंवा वाहुणी, अवकाळी, गारपीट हे गोष्टी आपण वक्तव्य केलेलं नाही असं तर चेक करून दाखवायचंय. आणि या पलीकडे जाऊन सांगतो, ही जी इन्सेंटिसी आहे पावसाची जी काही व्याप्ती आहे यामध्ये 5% पुन्हा घट होऊ शकते किंवा बऱ्याचशा भागाला तो पडणारही नाही. त्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मागे पण सांगितलंय, तो बऱ्याच ठिकाणी पडणार पण नाहीये. मग हे सांगावं का लागतंय, कारण की आभाळ आलं की तुम्ही दुसरे व्हिडिओ पाहता, त्यामध्ये सांगितलं जातं की थंबनेलवरती अमुक होईल तमुक होईल, पण ते ॲक्च्युअली नाही आहे, हे तुम्हाला समजून सांगतोय. आणि 2026च्या पावसासंदर्भात तुम्हाला मी सगळ्यात अगोदर रिपोर्ट दिलाय.
बरोबर.
या वर्षीपेक्षाही तो सरासरीच्या तुलनेमध्ये खूप 20% कमी राहणार आहे. जसं 2024 मध्ये घडलंय सेम ॲज अ कंडिशन 2026 27 26 मध्ये असणार आहे.
हो.
आणि 27चा विषय काढलाय मी मगाशी त्या व्हिडिओमध्ये पण, तर 27 मध्ये परत अल्निनो तीव्र होऊन कोरड्या दुष्काळाचे चान्सेस पण ॲज अ 2023 सारखं, या वर्षासारखं, हे गेल्या वर्षासारखं कंडिशन 2026 मध्ये आणि त्याच्या अगोदरच्या वर्षासारखी कंडिशन 2027 मध्ये, अशा प्रकारचा हा शेड्यूल आहे.
हं, हं, हं. हां, हां.
तर एकंदरीत महाराष्ट्रामध्ये पुढील आठवड्यासंदर्भात देखील आपण सांगितलं होतं डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा वातावरण खराब होणार आहे.
बरोबर.
ती सिस्टम महाराष्ट्राकडे यायला अजूनही त्याचे तितके मोठे पडसाद नाही. विनाकारण कमीत कमी एक महिनाभर घाबरले जाऊ नका. पेरण्या किंवा पाणी देण्याचं काम बंद करू नका. हाच सल्ला तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार आपल्या PDF फायलीमध्ये आणि अनेक ठिकाणी दिलेला आहे.
बरोबर आहे सर. आणि सर जे आपले बरेचसे यूट्यूबर मित्र आहे, आता काय होत आहे, आता जे आपले यूट्यूबर मित्र आहेत ते थंबनेलवरती अतिवृष्टी होणार, मुसळधार पाऊस होणार असं त्यांनी टाकायला पाहिजे नाही. कारण की काय होत आहे, आता जे कोणी थंबनेल बघत आहे ते फक्त थंबनेल बघते आणि सुरुवातीचा जो 1 मिनिटाचा व्हिडिओ आहे तेच बघत आहे. परंतु सरांनी पुढील काय सांगितलं, पुढचे काय अपडेट आहे हे शेतकरी सविस्तर पाहत नाही आहे. त्यामुळे हे गलती होत आहे. म्हणजे आता बरेचसे जे यूट्यूबर असे खोटे व्हिडिओ टाकत आहे. आता तुम्ही बघितलं असाल, आपण रेकॉर्डिंग घेतल्याशिवाय व्हिडिओ टाकत नाही. म्हणजे तारखेनुसारच आपण व्हिडिओ टाकतो. आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत एक बी व्हिडिओ असा खोटा ठरलेला नाही.
नक्कीच. आता आपण काय करणार आहे, आपल्या ऑफिशियल चॅनलवरती आपल्याशी जोडलेले आणि जेन्युइन माहिती देणाऱ्या चॅनलचं प्रमोशन करणार आहोत. ते नावं जाहीर केले जातील, थोडा 10-12 दिवसाचा वेळ द्या.
हो.
नक्कीच त्या चॅनलचे काय कुठल्या चॅनलवरती फेक असतात, खोट निगेटिव्ह असतात, हे सगळं तिथं समोर येईल.
बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि आपण मागील वर्षी बघितलं, यावर्षी बघितलं की तुम्ही शेतकऱ्यांना एकदम 100% आणि परफेक्ट अंदाज दिलेला आहे. तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं या तारखेला पाऊस राहणार, तर त्या तारखेला आपल्याला पाऊसच पाहायला मिळाला. आणि ज्या दिवस तुम्ही सांगितलं की शेतकऱ्यांना फवारणीसाठी एक चांगली उघडीप मिळणार, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच उघडीप मिळाली आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचा विश्वाससुद्धा आहे तुमच्यावर. तर तोपर्यंत धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना अशीच माहिती देत राहा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.